नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत येऊर येथे आणि आपण पाहतोय की अगदीच इलेक्शन तोंडावर आहे आणि आपण इथं पाहतोय की मेन जो येऊरचा रस्ता आहे जो की वन वे आहे, त्या वन वेच्या ठिकाणी आपल्याला इथं 4 फूट खड्डा खोदलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि या खड्ड्याचं जे आहे ते इथले जे येऊरचे गावकरी आहेत त्यांचं या खड्ड्याला विरोध आहे आणि काय त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल दादा, काय रिझन आहे? आणि पहिली गोष्ट मेन म्हणजे हा वन वे आहे आणि वन वेच्या इथे एवढा मोठा खड्डा करण्यात आलेला आहे.
सर्वप्रथम जोहार, जय आदिवासी. माझं नाव विकास दिलीप बरब, राहणार जांभूळपाडा येथील. आणि आज म्हणजे येऊरची परिस्थिती बघितली, आज आमचा पाडा झाला आहे, जांभूळपाडा झाला. आज पिढून पिढ्या तिथे राहत आहेत आणि ज्या पाड्याला आणि पाड्यातील वस्तीतील लोकांना खरंच ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीपासून आज सगळे गावकरी म्हणा, त्याच्यानंतर इतर अजून एक वणीचा पाडा आहे, हे सगळे ज्या मूलभूत ज्या गरजा लागतात त्याच्यापासून वंचित आहेत. जसं रस्ता झाला, गावातील पायवाटा झाल्या, गटारं झाली, बाथरूम झाला. आज ह्या ज्या मूलभूत सरकार म्हणतं जिथे गाव असेल तिथे ह्या गोष्टी पोचल्या पाहिजेत, कारण ह्या मूलभूत गरजा आहेत, ह्या पोचल्या पाहिजेत. कारण ह्या आजपर्यंत आमच्या इथं आज ठाणा आमच्या हाकेवर आहे, हाकेच्या अंतरावर ठाणा असूनही आज आमच्या इथे ज्या मूलभूत ज्या गरजा लागतात त्या आजही पोचलेल्या नाहीत. आणि आता इलेक्शन तोंडावर आहे आणि आता जे पैसे जे इलेक्शनला जे खर्च लागतो त्याच्यानंतर इथे जे विकास काम घेतलं आहे त्या विकास कामाला आमचा विरोध नाही आहे, पण जिथे खरंच गरज आहे तिथे ही कामं झाली पाहिजेत. आणि आज बघा तुम्ही, जर 4 ते 5 फूट हा खड्डा मारला आहे आणि रस्ता वन वे आहे. आज बघायला गेलं तर हा जेव्हा गटर बांधतील, या गटरमध्ये हे जे आजूबाजूला जे बंगलो आहेत त्यातले वेस्टेज जो गटराचा असेल, बाथरूमचं पाणी आज त्याच्यामध्ये सोडून देतील आणि ते गटराच्या माध्यमातून ते नॅचरल जे ओढे आहेत त्याच्यामध्ये ते पाणी जाईल आणि तेच पाणी जंगलात जाईल आणि जंगलात जे वन्य प्राणी जे आहेत ते पाणी पितील. आज त्याच्याने किती रोगराई पसरेल. आणि जिथे खरोखर गरज आहे, ज्या गावात विकास कामं झाली नाहीत,
म्हणजे गरज नसताना इथे एवढा मोठा खड्डा खोदलेला आहे असं आपलं म्हणणं आहे.
हो ना, करोडो रुपये इथे वाया घालवत आहेत. आम्हाला ह्या कामाला विरोध नाही आहे, पण जिथे खरोखर गरज आहे, जिथे जे पैसे खर्च झाले पाहिजेत तिथे खर्च करा ना. आज इथे गरज नाही. आमचे पहिले पाडे सुशोभीकरण जे काय आम्हाला ज्या मूलभूत ज्या गोष्टी लागतात त्या करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही विकास काम करायचं आहे ते करा, त्याला आम्हाला विरोध नाही.
आपल्याला कधी समजलं या ठिकाणी खड्डा खणतात आणि आपण विरोध कधी केला?
आम्हाला ॲक्च्युली काल समजले. काल एक लास्ट बस स्टॉपच्या इकडे त्या लोकांनी एक 5 फुटाचा खड्डा तिथे खोदला होता. तेव्हा आम्हाला सांगितलं काही लोकांनी की इकडे असं असं काम चालू आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं की जिथे आवश्यकता नाही आहे, म्हणजे तिथे गटाराची गरज नाही किंवा नाल्याची गरज नाही, म्हणजे तिकडे तुम्ही कशाला काम करता. आम्ही मग ते थांबवलं आमच्या गावातल्या लोकांनी जाऊन ते थांबवलं आणि मग त्यांना सांगितलं की तिकडे करू नका. मग लगेच काल संध्याकाळी काहीतरी इकडे येऊन त्यांनी इकडे पाहणी केली आणि मी आजपासून त्या लोकांनी लगेच इकडे काम चालू केलं. पण इथे पण बघायला गेलं तर इथे काही गरज नाही इकडे म्हणजे गटाराची त्यांना. आणि जिथे गरज आहे, जो पब्लिक सर्वांचा पैसा आहे म्हणजे महापालिकेत, तर महापालिकेत बघायला गेलं तर BMC किंवा महापालिकेमध्ये पैशाचं झाड लागलेलं नाही. आपण टॅक्स भरतो, सगळे काय बऱ्याचसं टॅक्स भरतो, त्याच्यातूनच पैसा इकडे खर्च केला जाणार आहे. हा विकासाची कामे होतात आणि तो खर्च जो आहे तो कुठेतरी आपले पाडे वंचित आहेत, वणीचा पाडा आहे, जांभूलपाडा आहे किंवा इतर बरीचशी इकडे कामं रखडलेले आहेत. हा पैसा कुठेतरी तिकडे चांगल्या गोष्टीसाठी खर्च झाला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
अच्छा, आणि त्याच्यामुळे आपला विरोध आहे की गरज नसताना इथं जो आहे खड्डा केलेला आहे. महिला वर्ग आहे आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी. काय सांगाल ताई, आता पुन्हा काम सुरू झालेलं आहे
तेच ते दादा बोलले तेच. आता आमच्या पाड्यामध्ये तर काय एक पायवाट आहे, किती पिढून पिढ्या गेल्या पायवाटच आहे. तिथे कोणी अधिकारी तर काय, कोणी नगरसेवक पण वळून बघत नाही आम्हाला. कसली तिकडे व्यवस्था असेल, कसे लोक जात असणार पावसा पाण्यामध्ये, काय तिथे पियाचा ठेंबभर पाणी येत नाही. आम्ही मागे अर्ज पण केला होता म्हणजे इथे प्रभात समितीमध्ये, तिथे पण अजूनपर्यंत तिथे कोणी बघायला पण आमचा आला नाही. मग असं नाही, लाईटीच्या तर समजता तर आहेतच, पण आता ते लोक येतच नाही तर आम्ही काय करणार?
आणि लाईटीच्या पण समस्या तुमच्या भरपूर आहेत.
अर्ज तर केले आहे, यायला पाहिजे नाही, तिथेच पैसा वेस्ट घालवतात. मग आमचे गाव कधी सुधारणार? पिढून पिढ्या तर आमच्या गेल्या अशाच. रोज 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 सांगून पण वैतागलाय. बस एवढंच बोलायचं आहे.
काय सांगशील ताई, आता जे काम थांबलं होतं आता पुन्हा चालू झालेलं आहे,
ते काम बंदच झालं पाहिजे, कारण की जे आमचे पाडे आहेत ना, तिथे अजूनपर्यंत कुठलीच कामं झाली नाहीत. रस्ता सांगा, पाणी सांगा, लाईट सांगा, अजूनपर्यंत काहीच आम्हाला सुविधा भेटलेल्या नाही आहेत.
काय साधी पायवाटा पण नाही झाला.
पायवाटा पण साध्या झालेल्या नाही आहेत आमच्या अजून.
मुलांना शाळेला जायचं असलं तर उचलून आणायला लागतं.
काय म्हणता ताई?
मुलांना शाळेला जायला रस्ता नाही, पावसातून जाणार कसे? पाण्या पावसातून.
म्हणजे जिथं गरज आहे तिथं खर्च नाही करत महानगरपालिका आणि जिथं नको तिथे पैसा टाकते, असं म्हणणं आहे आपलं.
हां, मुलांना रिक्षासुद्धा येत नाही. रात्रीच्या क्लासला जायचं असतं, कुठं जायचं असतं मुलांना, येणार कसं? लाईट नाही, कसं येणार?
कोणी बिमार असला ते लोकांना पण बिमार असला ते
हां.
ॲम्ब्युलन्स वगैरे नाही जाऊ शकत,
नाही नाही जाऊ शकत. आता साधा गॅसवाला येतो मेन रोडवर गॅसचा बाटला ठेवून जातो. मग आम्ही 20 मिनिटाच्या अंतरावर डोक्यावर गॅसचा भरलेला बाटला लेडीज लोक घेऊन जातं. मग ते सगळं नाही झालं पाहिजे ना. रस्ता तर आम्हाला बघतच नाही.
ती सुविधा नाही बघत आणि ह्या नको तिथे.
हा हा नको तिथे. हा हा.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की हा जो मेन रोड आहे, वन वे आहे आणि हा जो 4 फूट इथे खड्डा खणलेला आहे, कालपासून या खड्ड्याचं काम चालू होतं. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी याच्यावर विरोध दाखवला. त्याच्यानंतर विरोध दर्शवल्यानंतर सुद्धा गावकऱ्यांचा डोळा चुकून इथले जे कामगार आहेत त्यांनी पुन्हा आज हे काम सुरू केलं आणि 4 फूट असा इथं खड्डा खणलेला आहे. या कामगारांचं असं म्हणणं आहे की ते नाला खणणार आहेत, तर नाला खणणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण जर गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे, गरज नसताना तिथे नाला खणला जातोय आणि जिथे आम्हाला गरज असेल तिथे लाईट, पाणी ची गरज आहे, ज्या ठिकाणी आम्हाला रस्ता हवा आहे, ज्या ठिकाणी खरोखर नाला हवा आहे त्या ठिकाणी अजिबात या सुविधा केल्या जात नाही आणि नको तिथे या सुविधा ठाणे महानगरपालिकेकडनं पुरवल्या जातात. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपण जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.
एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, प्रशासन, प्रशासन, महानगरपालिका, महानगरपालिका, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, प्रशासन, प्रशासन, महानगरपालिका, महानगरपालिका.
दे ना एक मिनिटं तरी कंटिन्यू.